खरबी शेतशिवारात शेतकऱ्याने सांड नदीवर सिंचनाकरिता लावलेली मोटरपंप अज्ञात चोरट्याने पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील खरबी येथील रणजित गौरखेडे वय बेचाळीस वर्षे यांनी शेतातील पिकांना पाणी देण्याकरिता तीन हॉर्सपॉवरची पाणबुडी मोटरपंप खरबी येथील सांड नदीच्या पात्रात लावलेली असताना ते आपल्या शेतावर लावलेल्या पिकाला पाणी देण्याकरिता मोटरपंपाची बटन दाबली असता पाईपातून पाणी न आल्याने त्याने नदीपात्राकडे जाऊन पाहिले असता त्याच्या मोटरपंपाचे वायर आणि पाईप कापलेले दिसले आणि मोटरपंप दिसून न आल्याने कोणीतरी अज्ञात इसमाने सदर मोटरपंप चोरून नेल्याची घटना दिनांक वीस मार्च रोजी दुपारी चार वाजता दरम्यान उघडकीस आली. या प्रकरणी फिर्यादी रणजित गौरखेडे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे दिनांक एकवीस मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार गाढवे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक बावीस मार्च रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.